ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलाच्या समर्थनार्थ चांदवड येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये पेहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात पर्यटनासाठी गेलेल्या अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. लोकभावनांचा आदर करत भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवले व दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून दहशतवादी पाकिस्तानाला चांगला धडा शिकवला.
रॅली चालू आहे. त्याचा मे मेन उद्देश हाच आहे की जरी आज या ऑपरेशनमध्ये भाग घेतलेले सैनिक आज इथं नाही आहे, परंतु नाही आहे परंतु जे आम्ही पहिले पहिले राहून आलेलो आहे, एक आजी सैनिकांचे वाढवले म्हणजे ह्याच संदेश सीमेवर जातो आणि त्या पण सैनिकांचं मनोबल खूप मोठं वाढतं आणि ते परत आपल्या डोळ्यात तेल घालून लढण्यासाठी सज्ज राहतात.
सिन सक्सेस झालं आहे आणि इथून पुढे सुद्धा जे आपल्या भारतावरती असं अ, चुकीची नजर टाकतील आहे तो त्याला तडेजोड उत्तर देईल असं मला वाटतं आणि.
भारतीय सैन्यातील फौजींचे अभिनंदन व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चांदवड शहरातील व तालुक्यातील सर्व भारतीय सैन्यातून सेवानिवृत्त झालेले फौजी व राष्ट्रभक्त चांदवडकर तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व तालुक्यातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.